नमस्कार, मी अक्षय कोलते, व्हायरल मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. चॅनलमध्ये नवीन असाल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आज आपण आहोत बारामती तालुक्यातील सुपे या ठिकाणी आणि आपल्या व्हायरल मराठी सोबत आहेत प्रसिद्ध कवी गीतकार हनुमंत चांदगुडे. तर सध्या वारी सुरू आहे आणि वारी सुरू असताना कवितांमधून हनुमंत चांदगुडे सर कसे पाहतात वारीकडे हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात.
नमस्कार, मी हनुमंत चांदगुडे. देहू आणि आळंदीवरून पालख्या पंढरपूरकडे निघाल्या आहेत. पावसाची रिमझिम सुरू आहे. सगळे वारकरी विठू नामाच्या जयघोषामध्ये, टाळ मृदंगाच्या गजरामध्ये पंढरपूरकडे जाऊन विठ्ठलाला पाहण्याचे वेध लागले आहेत. आणि अशा वेळी उर्वरित जो शेतकरी आहे तो शेतकरी तो शेतामधला बीजरूपी विठ्ठल उगवून यावा यासाठी म्हणून आपल्या ज्या ज्या उपलब्धी आहेत त्यांच्या माध्यमातून इथे पेरणी करतोय, कुठं मशागत करतोय, कुणी वापसा येण्याची वाट पाहतोय. आणि अशा वेळी हा व्हायरल मराठीसाठी कवितांचा कार्यक्रम शूट करत असताना मनापासून आनंद होतोय की हा सगळा मळा, हा शिवार आणि तुम्हाला कदाचित आवाज ऐकू येत असतील हे सगळे पशुपक्ष्यांचे. असेच ज्या पंढरपुरामध्ये वैष्णवांचा मेळा भरतो, सर्व जाती धर्माची सर्व लोक एकत्र येतात, टाळ मृदंगाचा गजर असतो, तसंच आमच्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये हा सगळा गजर आहे. आणि या गजरामध्ये पशुपक्ष्यांचे टाळ मृदंग वाजतायत. असं हे सगळं भारावलेलं वातावरण. शेतकऱ्याच्या बांधावरती जे झाड असतं ना, झाड, ते झाड त्या कष्टकरी शेतकऱ्याला ज्यावेळी सावली देतं ना, त्यावेळी त्या पंढरपुरातला मंदिरातला विठ्ठल आणि आमच्या बांधावरचं झाड आम्हाला एकच वाटतं. आणि मग ते झाड असेल तर ते झाड कसं दिसतं हे मी एका कवितेतून असं लिहिलं होतं. ती कविता अशी आहे की झाड नामाची समाधी, झाड तुकयाची गाथा, झाड नामाची समाधी, झाड तुकयाची गाथा, जगताला जगवते झाड सह्याद्रीचा माथा. झाड नामाची समाधी, झाड तुकयाची गाथा, जगताला जगवते झाड सह्याद्रीचा माथा. झाड विठ्ठलाची वीट, झाड लेकराची तीट, झाड विठ्ठलाची वीट, झाड लेकराची तीट, फुला फळात दाटली गोडी अथांग अवीट, झाड मुक्ताई सारखे, झाड एकनाथावानी, झाड मुक्ताई सारखे, झाड एकनाथावानी, झाड औषधी अमृत देते अन्न हवा पाणी, झाड ज्ञानोबा चोखोबा, झाड मंदिर उघडे.
झाडासाठी कुणीही कुलूप लावलेलं नाही आणि झाड कुणासाठी कुलूप लावत नाही. त्याचं कारण झाड हे उघडं मंदिर आहे. कुऱ्हाड घेऊन येणाऱ्याला ते झाड कापणाऱ्या त्या कुऱ्हाड किंवा करवत घेऊन येणाऱ्याला सुद्धा झाड सावली देतं. झाडा एवढं परोपकारी इथं दुसरं कुणीच नाहीये. म्हणून कवितेत लिहिलं होतं की झाड ज्ञानोबा चोखोबा, झाड मंदिर उघडे, झाड शिवबा सारखे श्वास श्वासासाठी लढे, झाड झेली ऊनवारा, झाड झेली ऊनवारा, झाड बापाच्या समान, दऱ्या खोऱ्या डोंगरात झाड हिरवी कमान. आणि शेवटी झाड कसं आहे की झाड जगताची आई, झाड जगताची आई देई जीवनाचे दान, झाड जगताची आई देई जीवनाचे दान, समतेचा नारा देते झाड विश्व संविधान, समतेचा नारा देते झाड विश्व संविधान. हे विश्वाचं संविधान हे आपलं झाड आहे. आणि तेच वारीच्या अनुषंगाने आपल्याला मुक्ताई कशी दिसते, चोखोबासारखं कसं दिसतं, ज्ञानोबासारखं कसं दिसतं, आणि हा शेतकऱ्याचा कष्टकऱ्याचा हा जो सगळा शेत शिवार आहे त्या शिवारामधल्या बांधावरचं आमचं जे झाड आहे ते आम्हाला विठ्ठलासारखं कसं दिसतं. तर हे सगळं वैभव तिकडे पंढरपूरच्या वाळवंटामध्ये किंवा आत्ता जे वारीमध्ये चालणारे वारकरी आहेत तो सगळा माहोल इथं शेतकऱ्याच्या शेतामध्ये असतो. आणि त्याच शेतकऱ्याच्या शेतामध्ये माझ्यासारखा एखादा मातीच्या पूजा करत करत ज्यावेळी शब्दांची पूजा करतो ना, त्यावेळी तिकडं शेतामध्ये पीक म्हणजे मातीची शेती केली तर छानपैकी त्या मातीतून पीक उगवून येतं, आणि शब्दांची शेती केली तर मग कुठेतरी कविता येते. मग अनेक जण मला असे विचारतात की मग मातीची शेती करणं सोपं की शब्दांची शेती करणं सोपं? तर मी त्यांना सांगतो, वेळेवरती पाऊस पडला, वेळेवरती वापसा पाहून पेरणी केली आणि त्या पिकाची योग्य पद्धतीने काळजी घेतली तर शेती करणं सोपं. आणि कविता ज्यावेळी आतून आपल्याला काहीतरी सुचत असतं त्यावेळेसच लिहिली तर ती कविता जिवंत असते, त्यावेळी ती कविता चांगली येते. म्हणजे दोन्हीकडे मशागत असते, इकडं मातीतून रुजावं लागतं, इथं हृदयातून उगवावं लागतं. आणि मग मला असं वाटतं की कविता करणं आणि शेती करणं याच्यामध्ये एक समान धागा आहे. म्हणून मी दुसऱ्या एका कवितेत असं लिहिलं होतं की वाफ्या वाफ्यातून जसे पीक तुम्ही पिकविता, वाफ्या वाफ्यातून जसे पीक तुम्ही पिकविता, शब्द हृदयी पूजिता येते ओठात कविता. वाफ्या वाफ्यातून जसे पीक तुम्ही पिकविता, शब्द हृदयी पूजिता येते ओठात कविता. शब्द मनाचा आरसा, शब्द मनाचाच संग, असे उच्चारावे शब्द, शब्द होतील अभंग, शब्द सामर्थ्याची खान इंद्रायणी साक्ष देते, शब्द सामर्थ्याची खान इंद्रायणी साक्ष देते. माझ्या तुकोबाची गाथा ओठावर तरंगते, ज्ञान देवाने लिहिली अमृतात ज्ञानेश्वरी, ज्ञान देवाने लिहिली अमृतात ज्ञानेश्वरी. ईश्वराचे ते सांग ईश्वराचे ते सामर्थ्य सांगतात शब्द सरी, अशा शब्दांची पालखी जिभेवरी विसावावे. हा कवितेचा शेवट आहे की अशा शब्दांची पालखी जिभेवरी विसावावी, शब्द निर्मिती तयांना जगी म्हणतात कवी, शब्द निर्मिती तयांना जगी म्हणतात कवी. जो कविता लिहितो त्याला कवी म्हणायचं की नाही मला माहिती नाहीये, पण खरंच जो स्वतःचे काही शब्द निर्माण करतो किंवा त्यानं निर्माण केलेल्या शब्दांना ज्यावेळी समाजाच्या दृष्टिकोनातून काहीतरी मूल्य असतं, मला वाटतं तो कवी. मग योग्य वेळी शेती करणारा, शेतामध्ये मशागत करणारा आणि छान मनातला तो मनात रुजलेला जो विचार आहे तो छान पद्धतीनं, लयबद्ध पद्धतीनं त्या कवितेमध्ये उतरवणारा, हे दोन प्रक्रिया नक्कीच निश्चितपणानं एक आहेत. मी सुरुवातीला बोलत असताना सांगितलं होतं की मला पंढरपुरातल्या वाळवंटाच्या त्या सगळ्या वाळवंट, ते विठ्ठलाचं मंदिर, ते पुढे पुंडलिकाचं मंदिर, वाहणारी चंद्रभागा, पलीकडच्या बाजूला असणारा गोपाळपुरा आणि त्याच्यामध्ये हा सगळा टाळ मृदंग आणि वारकऱ्यांचा हरिनामाचा हा गजर, हे सगळं पाहिल्याच्या नंतर ते पंढरपूर जसं भरगच्च वाटतं, तसं मला माझ्या शेतकऱ्याचा, कष्टकऱ्याचा जो शेत शिवार मळा आहे तो मळाही मला पंढरपुरासारखा वाटतो. तिकडे त्या कमरेवरती, कटेवरती हात ठेवून विटेवरती उभा असलेला विठ्ठल ते वारकऱ्यांचं दैवत आहे आणि इकडं घामाघूम झालेला शेतामध्ये राबून बांधावरती कमरेवरती हात हात ठेवून ज्यावेळी उभा राहतो ना शेतकरी, त्यावेळी मला तो विठ्ठलच वाटतो. तो वारकऱ्यांचा विठ्ठल, वारकऱ्यांचं दैवत असणारा विठ्ठल आणि इकडं जगाला अन्नधान्य पुरावं किंवा पुरवावं याच्यासाठी अन्नधान्याची निर्मिती करणारा तो शेतकरी, मला दोघेही विठ्ठल वाटतात. आणि मग या दोघांचा समन्वय एका कवितेतून कसा येतो पहा. मी कवितेत असं लिहिलं होतं <clears throat> की राब राबून रानात असा पिकवला मळा, राब राबून रानात असा पिकवला मळा, पंढरीच्या वाळवंटी जसा वैष्णवांचा मेळा. राब राबून रानात असा पिकवला मळा, पंढरीच्या वाळवंटी जसा वैष्णवांचा मेळा, भार संताच्या खांद्याला जरी शिवळीचा होतो, भार संताच्या खांद्याला जरी शिवळीचा होतो, हाती नांगराच्या मुठी विठू कवतुक गातो, देता गाठ शिवळीला संत ओढती नेटानं, ढेकळांच्या राहुट्यात विठू जोडतो येठानं, झाला मृदंग नभाचा सरी झाल्या वारकरी, झाला मृदंग नभाचा सरी झाल्या वारकरी, थेंबा थेंबाचे रिंगण जसे चंद्रभागा तीरी, नाही पंढरी ती दूर विठू नसे विटेवरी, नाही पंढरी ती दूर विठू नसे विटेवरी, काळ्या सावळ्या रानात विठू झाला उतकरी, काळ्या सावळ्या रानात विठू झाला उतकरी. आणि ज्यावेळी काळ्या सावळ्या रानामध्ये आमचा तो शेतकरी औतकरी होतो, त्यावेळी काय होतं बघा की ढेकळांच्या राहुट्याही गेल्या मातीत मुरून, ढेकळांच्या राहुट्याही गेल्या मातीत मुरून, जगासाठी विठू माझा घेतो स्वतःला पुरून, विठू राऊळ सोडून खेळ खेळतो धानात, विठू राऊळ सोडून खेळ खेळतो धानात, पाभरीच्या चाड्यातून विठू बोळतो रानात, त्याच्या सोबतीला भरे रोज पाखरांची शाळा, पंढरीच्या वाळवंटी जसा वैष्णवांचा मेळा. आणि कवितेचा शेवट असा आहे की तिथे वाहे चंद्रभागा इथे पाटातील पाणी, तिथे वाहे चंद्रभागा इथे पाटातील पाणी, तिथे अभंग ठेक्यात इथे पाखरांची गाणी, तिथे वाहे चंद्रभागा इथे पाटातील पाणी, तिथे अभंग ठेक्यात इथे भल्लरीची गाणी, बीज होऊन विठ्ठल नित्य उगवून येतो, बीज होऊन विठ्ठल नित्य उगवून येतो, नव्या वारीसाठी पुन्हा गाठ शिवळीला देतो, नव्या वारीसाठी पुन्हा गाठ शिवळीला देतो. भावभक्तीच्या मळ्यात, भावभक्तीच्या मळ्यात विठू नामाचा जोंधळा, राब राबून रानात असा पिकवला मळा, पंढरीच्या वाळवंटी जसा वैष्णवांचा मेळा, पंढरीच्या वाळवंटी जसा वैष्णवांचा मेळा, हाच वैष्णवांचा मेळा. जसं पायी चालत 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 वैष्णवांचा मेळा पंढरपूरकडे जातो आणि ज्यावेळी आषाढी येते आणि विठ्ठलाचं दर्शन घेतल्याच्या नंतर आयुष्याचं सार्थक झालं असं ज्यावेळी त्या वारकऱ्याला वाटतं, तेच सार्थक आमच्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये पिकलेल्या, शेतकऱ्यानं कष्टानं पिकवलेल्या पिकाला मिळेल. त्या दिवशी आमच्या आयुष्यातले खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या, कष्टकऱ्याच्या, उपेक्षिताच्या, वंचिताच्या आयुष्यातले खऱ्या अर्थानं ती आषाढी असेल आणि ती आषाढी आमच्यासारखी दिवाळीसारखी असेल. तो दिवाळीसारखा क्षण, आषाढीसारखा आनंदाचा क्षण तो लवकर या कष्टकऱ्याच्या, शेतकऱ्याच्या आयुष्यामध्ये यावा, हेच या वारीच्या निमित्तानं माझ्या पंढरीच्या पांडुरंगाला साकडं घालतो आणि थांबतो. धन्यवाद.